इच्सरगंजीत धारदार शस्त्राने एकाचा निर्घुण खून इच्सरगंजी गणेशनगरमध्ये राहणाऱ्या एका युवकाचा निर्गुण खून करण्यात आला राकेश धर्मा कांबळे वय बत्तीस असे त्याचे नाव आहे ही घटना पंचंगा साखर कारखाना परिसरातील पेट्रोल पंपाजवळ खुल्या जागेत घडली यावेळी दोन मोटरसायकलींची दगड घालून तोडफोड करण्यात आली याबाबत अधिक माहिती अशी आहे की मृत राकेश कांबळे व हल्लेखोरात भारत माता हाऊसिंग सोसायटी पेट्रोल पंपाजवळ मोकळ्या जागेत वाद झाला होता या वादाचे पर्यावसन हल्ल्यात झाले या दरम्यान हल्लेखोरांनी राकेशला मारहाण करण्यास सुरुवात केली जीवाच्या भीतीने राकेशने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला मात्र पाठलाग करून टोळक्याने त्याच्यावर हल्ला केला पोटावर पाटीत शस्त्राने वार झाल्याने या मारहाणीत राकेश गंभीर जखमी झाला त्याला आय जी एममध्ये मध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले घटनास्थळी पोलीस उप अधीक्षक समीर सिंह साळवे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या एन मराठी